最近、に、まあはださせるなんさば、にさしぬかわ、らぜさば、やさがそっかんちょぶり、にに、あっさおむす、さわさない。あにあっさおむすはおり、あんすく ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझी गैरहाती कधी झाली नसते पण दुसऱ्यानं हा एक कुटुंबिक आघात झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आसळून जाऊ शकलो नाही त्यामुळं सभागृहात जाऊन अंदाजपत्रक ऐकणं ही संधी मला यावेळी घेता आली नाही 本日は、私、セシャオで、電気でした。エカンを使った人たちが、スケッペと、ノリニクル、シュウステさん、サワネオンてワヤスさんを知り、アシャンハカチャゴシ、ザニクロクサにネ、サワさヤさッ、ヒエカンハカネ、サワネオンサワネスゴシ、 पण या अंदाजपत्रकामधून विकासाला अधिक गती या दृष्टीनं काही छोट पावल्याची आणखी ह्याच्या होती हा त्याच्यानंतर माझ्या होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भारत सातव्य घेतलेलं दिसतो आहे आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कला आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही कारणात अपघात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन लढा होतो आहे त्याचं स्वच्छ तिथं आणखी दोन दिवसात देशाचा समोर येईल त्यानंतर त्याचा सविस्तर भाष्य करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या सवार अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी आहे अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायची सुरुवात केली तर त्याचा फळान त्या देशाच्या त्या भागावर विफरित करा होतो आणि ती शेती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशा अपेक्षा माझ्या सरकारची आहे सर्व एकंदरीत अजितदादांची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल पट प्रफुल्ल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे की जाणून बुजून यांनी ही अतिघाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय वाटत अजितदा स्मारक होत बारामतीमध्ये आपण जागेची पाहणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपाने सांगितलं वाटत वगैरे वगैरे व ज्या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली आहे त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे आणि त्यामुळे मला ठाऊक असं व्हाय असा काही तिथं आम्ही त्या संबंधीचं चर्चा केलेली आहे त्याच्यासंबंधीचं काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसू कसं करायचं त्याचा विचार करू चर्चा झाली त्या करणे साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का

जयंत चर्चे खुश नाही प्रफुल पटेल काल असं म्हणाले सर की या सगळ्या प्रयत्ना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र लढण्याबाबत चर्चा होती विल माहिती साहेब एकत्र काय चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा या सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का आहे आकडेच आहे अशा लोकांच्या समोर सुद्धा सरकार परस्परांना धीर देणं आणि फुलं कसं राहायचं याचं आमचं लक्ष राजकीय निर्णयाच्या संबंधी आम्ही कोणाची चर्चा करत नाही आनंद आहे संधी दिली आनंद सर अरविंद सावंत यांनी प्रस्ताव अधिवेशनाचा मुद्दा मांडलाय की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत देखील असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे सीबीआय मार्फत चौकशी व्हावी असं त्यांनी संजय राऊत म्हणाले साहेब अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय वाटतं

Když jsem se dostal k tomu kusu, že tady někdo jí děkání dělal, a když jsem se u něj přednával, když jsem se děkání dělal, tak jsem si řekl, že sádíkáři si se to dělávají. A když jsem se když se se u když se काहीतरी हो का लिहून ठेवलेला आहे याचा अर्थ काहीतरी चिंचेची याची चर्चा झाली असती तर लोकांना वास्तव चर्चा करायला साहेब मुंबई मध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदानी आपली भेट घेतली होती सांत्वन भेट गौतम आदानी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्यातच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली घडल्याचा दुःखायचा आघाजास राहुल गांधीने सदन स्टेटफंट करण्याची घोषित केली एक के के सैन्य प्रमुख उनका था इसे राहुल गांधी का पहनल जब कोई ऐसे किताब इस पर सदन में सेना हो पैसा पहले सीखा था इजाजत लेनी पड़ती है या वो तो किताब ऑथेंटिक करना पड़ता है जिसकी जिम्मेदारी जो प्रश करने वाला है उसको रेस्ट लेनी पड़ती है तो उन्होंने उनकी तैयारी की और ऐसी स्थिति में उस तो किताब में चाइनीज को सेकत आए है इस बारे में कुछ लिखा है ऐसे राहुल गांधी का टाइम था मगर उसने क्या लिखा है ये बताने की इजाज़त राहुल को दी नहीं और इससे हंगामा मुझे लगता है कि करने के बाद सदन को जानने का अधिकार था और अनफॉर्चुनेटली ये इजाज़त उनको मिली है हम जाएंगे, तो जाऊन क्या था? देशा था देश अहित्यहित का कार्रवाई ठीक व्यक्ति लेने के स्टेशन तैयार है तो देण्याचे तयार आहे तर आज तो अधिकार उनको तो दिया गया इसे एक का है इससे राजनीति पकड़ रही है ममता बनर्जी आज दिल्ली में सुप्रीम कोर्ट में सुनवाई होनी है ममता बनर्जी इलेक्शन कमीशन ऑफिसर से गे बात की उन्होंने चुनाव आयोग से बातों उन्होंने कहा उनको कोई उम्मीद नहीं है चुनाव आयोग से विषय फैसे माणसा दिवस मजा भाऊन खरी आहे हे देख काही कि इश्यूज काय है, सर तभी, तभी मेरा सवाल ये था कि आपने उस सर तभी मेरा सवाल ये था आपने जिस दिन घटना हुई थी उसी दिन स्पष्टीकरण दिया था कि इस पर राजनीति ना किया जाए उसके बावजूद जहाँ एक तरफ बाहर की पार्टियां राजनीति कर रही थी अब क्षेत्रीय जो दल है यहाँ की वहाँ उसके भी नेता जो है इस पर राजनीति कर रहे हैं सर जी सर यहाँ ऐक्सीन हुआ मेर लैंडिंग हुआ लैंडिंग जो यांसा एक्टॉप या हेलीकॉप्टर ऊ करण जी जॻह है

लोगों के सामने सच्चाई क्या है तो आती तो है तब तक पोलिटिकल सेक्शन करना ठीक है ऐसे मुझे इसका मुझे करना तो सुनेत्रा पवार राज्य की पहली महिला उप मुख्यमंत्री बनी है अगर वो आपके पास आती है आशीर्वाद लेने के आप उनसे मिलेंगे खुशी से आशीर्वाद देगी सहयोग देंगे